नमस्कार मैत्रिणींनो, विद्या गनबोटे चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोत्याचं पान कसं करायचं हे शिकवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: हिरवे मोती 5 नंबरचे आणि पांढरे मोती 5 नंबरचे, 40 नंबरचा तंगूस, कात्री आणि सुई. सुईमध्ये मी धागा ओवून घेतला आहे आणि शेवटी त्याला गाठ मारून घेतलेली. चला मग पाहूया आपण कसे करायचे पान ते. सुरुवातीला सुईवर आपण एक पांढरा, एक हिरवा, एक पांढरा व एक हिरवा असे 4 मोती घेतलेले आहेत आणि या पहिल्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या बाजूनी ओढून घ्यायची आहे. हे पहा, आता परत आपल्याला सुईवरती एक हिरवा, एक पांढरा आणि एक हिरवा मोती घ्यायचा आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच मोत्यातनं सुई वरच्या दिशेने वर काढायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत सुईवर आपल्याला एक हिरवा, एक पांढरा आणि एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई जिथून दोरा बाहेर आला आहे तिथून सुई घालायची आहे आणि बाहेर ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला या हिरव्या मोत्यात यायचं आहे. सुईवर आपल्याला एक हिरवा मोती आणि 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि ज्या मोत्यातनं सुईवरती आलेली या दोरा वर आलेला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि वरच्या बाजूनी ओढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला या पांढऱ्या मोत्यात जायचं आहे. सुईवर आपल्याला 2 पांढरे आणि एक हिरवा मोती घालून घ्यायचा आहे आणि ज्या हिरव्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने खालून सुई घालायची आणि वरच्या बाजूनी ओढून घ्यायची. आता आपल्याला या पांढऱ्या मोत्यात जायचं आहे. सुईवर 3 पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि ज्या पांढऱ्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची. आता आपल्याला या हिरव्या मण्यामध्ये जायचं आहे, मोत्यामध्ये जायचं आहे.
तर आपण सुईमध्ये एक हिरवा आणि दोन पांढरे मणी घातलेत आणि ज्या हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर आली आहे, दोरा बाहेर आला आहे, त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि वरच्या बाजूनी ओढून घ्यायची. आता आपण या मोत्यातनं जायचं आहे, हिरव्या मोत्यातनं, या पांढऱ्या मोत्यातनं जायचं आहे, या पांढऱ्या मोत्यातनं जायचं आहे आणि या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. या मोत्यातून, या मोत्यातून, या मोत्यातून, या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. सुईवरती परत दोन हिरवे मोती घेतलेत आणि ज्या मोत्यातनं, या 2 नंबरच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं बाहेर काढायचे वरच्या बाजूनी आणि ओढून घ्यायचे. आता आपल्याला या पांढऱ्या मोत्यामध्ये यायचं आहे. सुईवरती आपण आता एक हिरवा मोती, एक पांढरा मोती आणि एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि ज्या पांढऱ्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे, वरच्या बाजूनी ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला या मोत्यातून या मोत्यात जायचं आहे. 1 आणि 2. सुईवर आता परत आपण 2 हिरवे मोती घेतलेले आहेत आणि ज्या पांढऱ्या मोत्यातनं आपण आलोय त्याच मोत्यातनं परत सुई खालच्या वरच्या खालून वर घालायची आहे, या दुसऱ्या मोत्यातनं घालायची आहे आणि वरती ओढून घ्यायची आहे. आता आपण या मोत्यात जायचं आहे, या मोत्यात जायचं आहे आणि या मोत्यात जायचं आहे. सुईवर परत दोन हिरवे मणी घेतलेत आणि ज्या मण्यातनं आपण बाहेर आलो आहे त्याच मण्यातनं परत एकदा सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने बाहेर ओढून घ्यायचे. आता आपण या मण्यात जाणार आहोत, पांढऱ्या मण्यामध्ये. सुईवर परत आपण एक हिरवा मणी, एक पांढरा मणी आणि एक हिरवा मणी घेतला आहे आणि ज्या पांढऱ्या मण्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि ओढून घ्यायचं आहे. आता आपण या मोत्यातनं या मोत्यात जायचं आहे. 1 आणि 2.
सुईवर परत आपण 2 हिरवे मणी घेतलेत. आता ज्या मोत्यातनं आपण बाहेर आलो त्याच मोत्यातनं परत जायचं आहे. 1 आणि 2. आता आपण या हिरव्या मोत्यात येणार आहे. सुईवर 3 हिरवे मणी घेतलेत आणि ज्या मोत्यातनं आपण आता दोरा काढला बाहेर त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि वरच्या बाजूनी सुई ओढून घ्यायची आहे. आता आपण या मोत्यातून या मोत्यात जायचं आहे, या 2 हिरव्या मोत्यात जायचं आहे. सुईवर परत 2 हिरवे मणी घेतलेत. ज्या मण्यातनं आपण आलो बाहेर त्याच मण्यातनं परत बाहेर जायचं आहे वरच्या बाजूनी. आता आपण या पांढऱ्या मण्यामध्ये जायचं आहे. सुईवर एक हिरवा, एक पांढरा आणि एक हिरवा मणी घेतला आहे आणि ज्या पांढऱ्या मण्यातनं सुई बाहेर आली आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे, वरच्या बाजूने ओढून घ्यायची. आता आपण या हिरव्या मण्यामध्ये जायचं आहे, या 2 हिरव्या मण्यामध्ये जायचं आहे, 1 आणि 2. सुईवर 2 हिरवे मणी घेतलेत आणि ज्या मण्यातनं आपण आलो आहे त्याच मण्यातनं परत जायचं आहे. आता आपल्याला या मधल्या मण्यामध्ये जायचं आहे. सुईवर 3 हिरवे मणी घेतलेत आणि ज्या मण्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची वरच्या बाजूनी आणि ओढून घ्यायचे. तर आपण या मण्यातनं, या मण्यातनं, या मण्यातनं इथे यायचं आहे, तिसऱ्या मण्यात यायचं आहे. सुईवर 2 पांढरे मणी घेतलेत आणि या दुसऱ्या मण्यातनं आणि या तिसऱ्या मण्यातनं सुई बाहेर ओढून घ्यायची. आता आपण परत या मण्यातून या मण्यात येणार आहे. सुईवर 2 पांढरे मणी घेतलेत आणि ज्या 2 मण्यातनं आपण आलो होतो परत त्याच 2 मण्यातनं जायचं आहे.
आता या पांढऱ्या मण्यामध्ये यायचं आहे. सुईवर 3 पांढरे पांढरे मणी घेतलेत आणि या पांढऱ्या मण्यातनं दोरा बाहेर आलाय, त्या मण्यामध्ये खालच्या बाजूने सुई घालायची आणि वरच्या बाजूने ओढून घ्यायची. आता आपण या मण्यातनं या मण्यात जायचं आहे आणि सुईवर 2 पांढरे मणी घ्यायचे आहेत आणि ज्या मोत्यातनं आपण सुई घातली होती त्याच मोत्यातनं परत बाहेर काढायचे. आता परत आपल्याला या 2 मोत्यातनं सुई घालून घ्यायची. सुईवर आपल्याला 2 मोती येऊन घ्यायचे आणि परत ज्या मोत्यातनं आपण सुई घातली होती त्याच मोत्यातनं पुन्हा घालून घ्यायची. आता हे जे पांढरं आहे ते आपल्या समोर करायचं आहे. आता या आपल्याकडे नाही करायचं, आपल्या विरुद्ध बाजूला ही पांढरी लाईन करायची. या मोत्यातनं सुई घालायची आहे पांढऱ्या आणि या मोत्यातनं, सॉरी, या मोत्यातनं आणि या मोत्यातनं बाहेर ओढून घ्यायची आहे. दोऱ्यामध्ये 2 हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत आणि ज्या मोत्यातनं आपण सुई घातलेली हा मोती सोडून द्यायचा आहे आणि दुसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या तिसऱ्या मोत्यातनं बाहेर काढायची आहे. आता परत आपण या मोत्यातनं या मोत्यात जायचं आहे. परत धाग्यामध्ये 2 हिरवे मोती ओवून घ्यायचे. परत ज्या मोत्यातनं आपण आलो होतो त्याच मोत्यातनं आत जायचं आहे आणि या दुसऱ्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. आता आपण या मधल्या पांढऱ्या मोत्यात जायचं आहे. सुईवर आता एक हिरवा, एक पांढरा व एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर आली आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला परत या मोत्यातनं आणि या मोत्यातनं बाहेर यायचं आहे.
सुईवर दोन हिरवे मोती घेतलेत आणि ज्या मोत्यातनं आपण सुई घातलेली परत त्याच मोत्यातनं सुई घालायची आहे आणि बाहेर ओढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला या मोत्यातनं या मोत्यात जायचं आहे. 1 आणि 2, या दोन मोत्यातनं बाहेर आले. हे पहा, या दोन मोत्यातनं बाहेर यायचं आहे. परत सुईवर दोन मोती ओवून घ्यायचे आहेत हिरवे आणि ज्या मोत्यातनं आपण बाहेर आलो आहे त्याच मोत्यातनं परत सुई घालून घ्यायची आहे. आता परत हे आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या तिसऱ्या, पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आणि तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवर आता परत दोन हिरवे मोती घेतलेले आहेत आणि हा पहिला मोती सोडून द्यायचा आहे आणि या दुसऱ्या आणि या तिसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आणि बाहेर ओढून घ्यायची. आता आपल्याला या मोत्यातनं या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवर दोन मोती ओवून घ्यायचे आणि या मोत्यातनं आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपल्याला या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर आपल्याला एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा मोती ओवून घ्यायचा आहे आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर आली आहे, दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि ओढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला या आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. दोऱ्यामध्ये परत दोन हिरवे मोती ओवून घेतलेले आहेत. आता या मोत्यातनं आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला या मोत्यातनं या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. सुईवर दोन मोती ओवून घेतलेले आहेत. परत या मोत्यातनं या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे.
तर परत हे असं फिरवून घ्यायचं. हे टोक आपल्या दिशेने हवं आणि आपण जे विणतोय ते आपल्या विरुद्ध दिशेने हवं. आता आपल्याला या मोत्यात यायचं आहे. सुईवर 3 हिरवे मोती येऊन घेतलेले आहेत आणि ते या एकाच मोत्यातनं काढायचे आहेत सुई बाहेर. खालच्या बाजूनी वरच्या दिशेला सुई बाहेर काढायची. आता आपल्याला या मोत्यातनं या मोत्यात जायचं आहे. सुईवर परत 2 मोती येऊन घेतलेत हिरवे. आता ज्या मोत्यातनं आपण आलो त्याच मोत्यातनं परत जायचंय आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपल्याला परत या मोत्यातनं या मोत्यात यायचंय. सुईवर परत 2 हिरवे मोती होऊन घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं आपण आलो आहे त्याच मोत्यातनं परत 1 आणि 2 या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. आता आपल्याला या पांढऱ्या मोत्यात जायचं आहे. सुईवर आपण एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा मोती येऊन घेतलेला आहे. ज्या पांढऱ्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि वरच्या बाजूनी ओढून घ्यायचे. आता आपल्याला या मोत्यातनं या मोत्यात जायचं आहे. सुईवर 2 हिरवे मोती होऊन घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं आपण गेलो त्याच मोत्यातनं परत आपल्याला सुई काढून वर ओढून घ्यायची. आता आपल्याला या मोत्यातून या मोत्यातनं जायचंय. 1 आणि 2. सुईवर 2 हिरवे मोती होऊन घेतले. आता आपण ज्या 2 मोत्यातनं आलो होतो 1 आणि 2 त्या मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता या आपल्याला हे 3 मोती आहेत त्याच्या मधल्या मोत्यामध्ये जायचे. सुईमध्ये 3 मोती होऊन घेतलेत हिरवे. आता ज्या हिरव्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्या मोत्यातनं खालच्या बाजूनी सुई घालून वरच्या बाजूनी ओढून घ्यायचे. आता हा आपला राऊंड इथे पूर्ण झालेला आहे. आता आपण या मोत्यातनं जायचंय, 1 2 3, आपण या तिसऱ्या मोत्यात यायचंय. तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. धाग्यामध्ये 2 पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत. आता हा पहिला मोती सोडून द्यायचा आहे. या दुसऱ्या आणि या तिसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आणि बाहेर ओढून घ्यायची. आता आपण या मोत्यातनं या मोत्यात सुई घालायची. 1 आणि 2. धाग्यामध्ये 2 पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत, ते या मोत्यातनं आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपण या मोत्यातनं या मोत्यात यायचं आहे. सुईवर 3 पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत. धाग्यामध्ये 2 पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत. आता आपण या मोत्यातनं या मोत्यात जायचं आहे. आता आपल्याला या मधल्या पांढऱ्या मोत्यामध्ये यायचं आहे. सुईमध्ये 3 पांढरे मोती घेतलेले आहेत. पांढऱ्या मोत्यातनं ज्या बाजूने दोरा बाहेर काढलाय त्याच्या विरुद्ध दिशेने खालून सुई घालायची आणि वरच्या बाजूने ओढून घ्यायचे. आता आपल्याला या 2 मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आता आपल्याला इकडे 2 मोती, इकडे 2 मोती आणि इकडे 2 मोती घालायचे आहेत. ही एवढी लाईन तुम्ही पूर्ण करून घ्या, मग नंतर पुढे काय करायचं ते मी सांगते तुम्हाला. हे पहा, इथपासनं इथपर्यंत दोरा आलेला आहे. आता आपण हे पहा, इथे दोरा आलेला आहे बाहेर. आता आपण या मोत्यात जायचं आहे आणि या मोत्यात जायचं आहे, पांढऱ्या तिसऱ्या मोत्यात जायचं आहे. आता आपण काय करायचं आहे माहिती का, इथे 2 हिरवे मोती घ्यायचे, मग परत त्या इकडनं फिरवून येऊन इथे 2 मोती घ्यायचे आहेत हिरवे, मग परत आपल्याला इथे 2 मोती हिरवे घ्यायचे आहेत. मग नंतर इथे आल्यानंतर इथे तुम्हाला एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा मोती घ्यायचा आहे. मग परत तुम्हाला इथून आणि या मोत्यातनं बाहेर येऊन इथे यायचं आहे आणि 2 हिरवे मोती घ्यायचे. परत इथून आणि इथे यायचं आहे आणि परत 2 हिरवे मोती घ्यायचे आहेत. असे जवळजवळ तुम्हाला 3 वेळा करावं लागणार आहे. परत केलं की परत इथून यायचं आहे, 2 मोती घ्यायचे, 2 मोती, 2 मोती आणि शेवटी मग एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा, मग परत 2 हिरवे मोती, 2 हिरवे मोती, 2 हिरवे मोती, असे करून तुम्ही 2 पूर्ण ओळी करून घ्या. 2 हिरव्या ओळी करायच्या आहेत. आता आपलं पान जवळजवळ संपत आलेलं आहे. हे बघा, हे 3 ओळी झाल्या आहेत, या 3 ओळी झाल्या आहेत. आता आपल्याला या 2 ओळीच करायच्या आहेत फक्त. त्यामुळे तुम्हाला आता या माहिती आहेत कशा करायच्या आहेत, त्यामुळे इथे 2 ओळी आणि इथे 2 ओळी करून घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, या मोत्यातनं, या मोत्यातनं, या मोत्यातनं असं करत आपल्याला या पांढऱ्या मोत्यात सुई आणायची. हे पहा, हे याप्रमाणे सुईवर एक हिरवा, एक पांढरा आणि एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि या पांढऱ्या मोत्यातनं वरच्या बाजूनी सुई घालायची आणि बाहेर ओढून घ्यायचे. हे पहा, आपले पान पूर्ण झाले आहे. हे पान बनवून आपण अनेक प्रकारच्या रांगोळ्या करू शकतो. हे एक रांगोळ्यांचं ऑब्जेक्ट आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे याच्यापासून काय काय करत आहेत ते. चला तर मग, हे तुम्हाला आवडलं असेल तर करून बघा. पान खूप सोपं आहे करायला. नेहमीप्रमाणे गाठ मारून घ्यायचे आणि 2-4 मोत्यातनं फिरवून दोरा तोडून घ्यायचा आहे. 2 गाठी मारून घ्यायच्या आहेत. गाठ दिसली नाही पाहिजे बाहेर. हे पहा, मी एक आता इथे गाठ मारून घेते आणि अशीच मोत्यातनं सुई पुढे घालून घालून दोरा तोडून टाकते.
हे पहा, आपले पान झाले तयार. खूप छान दिसतंय पान. तुम्ही हे वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा करू शकतात. इथं तुम्ही गोल्डन मणी वापरू शकतात किंवा वेगळा हा जो हिरवा आहे त्याच्याऐवजी तुम्ही वेगळा पण करू शकता.
मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.